Dhule तालुक्यातील नेर येथील अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल यांनी आपल्या ताब्यातील प्लॉटवरील शेड व त्यातील साहित्याची तोडफोड करून झालेल्या नुकसानीबाबत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून योग्य कारवाई न झाल्याने त्यांनी अन्यायाविरोधात अमरण उपोषणाचा इशारा दिला असून जिल्हा प्रशासन पुनश्च निवेदन देऊन आजपासून उपोषणास बसण्याचा निर्णय घेणार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत जयस्वाल यांनी सांगितले की दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी काही व्यक्तींनी त्यांच्या ताब्यातील नेर येथील प्लॉटवरील अंदाजे पंधराशे चौरस फुटाचे शेड व त्यातील साहित्याची तोडफोड करून सुमारे वीस लाख रुपयांचे नुकसान केले. घटनेचे व्हिडिओ पुरावे असूनही Dhule तालुका पोलिसांनी गुन्हा नोंदविला नाही. या घटनेबाबत जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे निवेदन देण्यात आले असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शेडचे नुकसान करणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल व्हावा, तसेच या प्रकरणात दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात न्याय मिळविण्यासाठी आपण आपण अमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला महेश जयस्वाल, वामन मोरे तसेच काही ग्रामस्थ उपस्थित होते.
मी आमरण उपोषणासाठी बसणार असल्याचा अर्ज मी माननीय जिल्हाधिकारी Dhule व माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक Dhule या सर्वांना मी आधीच अर्ज दिलेला आहे. तसेच शहर पोलीस स्टेशनमध्ये देखील मी अर्ज दिलेला आहे. माझ्यासोबत अन्याय झाल्याची घटना दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीची घटना आहे. तरी देखील म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मी तालुका पोलीस स्टेशनमध्ये तिथले पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मी गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो असताना त्यांनी आणि police head constable D L Deore यांनी गुन्हा घेण्यास म्हणजे गुन्हा नोंदवण्यास नकार दिला आणि गुन्हा नोंदवण्यास नकार दिला आणि जो अन्याय माझ्यावरती झालेला आहे त्याच्यात त्यांनी हस्तक्षेप केला. हे पूर्णपणे जो माझ्या ताब्यातील जागा, माझ्या ताब्यातील जो प्लॉट होता त्या प्लॉटवर माझं जे पंधराशे स्क्वेअर फीटचं जे शेड बनलेलं होतं त्या शेडला जे सी बीच्या सहाय्याने त्यांनी म्हणजे तालुका पोलीस स्टेशनचे पी आय धनंजय पाटील आणि हेड कॉन्स्टेबल धन डी एल देवरे यांच्या सहाय्याने यांच्या मध्यस्थीने तो पूर्ण काही घटना माझ्यासोबत अन्याय झालेला आहे ते घटना त्यांनी घडविण्यात आलेली आहे. तरी माझी जिल्हाधिकाऱ्यांना तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील माझी विनंती आहे की मी जो आमरण उपोषणाला जो आज बसतोय त्याच्यावर त्या संबंधित लोकांवर त्वरित कारवाई व्हावी ही माझी एक मोठी विनंती आहे. अन्यथा माझ्या जीवाला किंवा माझ्या कुटुंबियांच्या जीवाला काही इजा झाली किंवा दुखापत झाली किंवा माझ्या जीवाला काही कुठलाही धोका निर्माण झाला तर धुळ्याचं पूर्ण प्रशासन व महाराष्ट्राचं प्रशासन जबाबदार राहील हे मी आज तुमच्या सर्वांसमोर सांगतो आहे.